तो दररोज दारू पिऊन यायचा, तिला त्रास द्यायचा, शिवीगाळ करायचा, हाणमार करायचा. पेशाने तो शिक्षक होता, तर ती एका शाळेची मुख्याध्यापिका होती. दोघांचंही लव्ह मॅरेज झालेलं होतं. पण लग्नाच्या अवघ्या काही दिवसात त्याला दारूच्या व्यसनाने ग्रासलं. तो पूर्णपणे दारूच्या आहारी गेला. त्याच्या या वागण्याने ती प्रचंड वैतागली, त्रासली. तिला तो नकोसा झाला, इतका की तिने थेट त्याचा काटा काढायचं ठरवलं. यासाठी तिनं गुगलवरती सर्च करून विष कसं बनवायचं हे शिकून घेतलं. त्यानंतर त्यासाठी लागणारं साहित्य गोळा केलं. ते मिक्सरमध्ये टाकून त्याची पावडर तयार केली. ती पावडर बनाना शेकमध्ये टाकून तो शेक नवऱ्याला प्यायला दिला, ज्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. पुढे पोलिसांच्या तावडीतून सुटण्यासाठी शिकवणीसाठी येणाऱ्या 3 विद्यार्थ्यांच्या मदतीने तो मृतदेह जवळच्या जंगलात फेकला. त्यानंतर पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी तिथे जाऊन तो मृतदेह पेट्रोल टाकून जाळून टाकला. यामध्ये तिला वाटलं की आपण आता पोलिसांच्या कचाट्यात सापडणार नाही, पण झालं भलतंच. पोलिसांनी केवळ अंडरविअर आणि शर्टच्या बटनावरून यवतमाळमधील या crime मिस्ट्रीचा उलगडा केलाय. नेमकं काय घडलंय सविस्तर सांगते, त्यासाठी व्हिडिओ एंड पर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. या घटनेतील मृत व्यक्तीचं नाव होतं शंतनू देशमुख आणि जिने त्याचा जीव घेतला त्या आरोपी बायकोचं नाव आहे निधी शंतनू देशमुख. यातला शंतनू हा 13 मेला अचानक बेपत्ताच झाला. सुरुवातीला त्याच्या बेपत्ता होण्यावर कोणालाही संशय आला नाही. त्यानंतर 15 मेला त्याच परिसरात एक अर्धवट जळालेला मृतदेह सापडतो. मृतदेह जळालेल्या अवस्थेत असल्यामुळे त्याची ओळख पटवणं सहज शक्य नव्हतं. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेतली आणि अज्ञात आरोपीच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. या तपासादरम्यान द्वारवा मार्गावरील एकविरा चौक परिसरातील एक युवक गेल्या 4 दिवसांपासून बेपत्ता असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून त्या बेपत्ता व्यक्तीच्या मित्रांची चौकशी केली. त्यावेळी तो मृतदेह शंतनू अरविंद देशमुख याचा असल्याचं समोर आलं. त्यावरून पोलिसांनी त्याचं घर गाठलं. त्याची बायको निधी देशमुख हिची चौकशी सुरू केली. या चौकशीमध्ये पोलिसांचा निधीवरती संशय बळावला. त्यामुळे पोलिसांनी तिची उलट चौकशी करायला सुरुवात केली. यात निधीच्या भावाची सुद्धा पोलिसांनी चौकशी केली. तेव्हा आपला भाऊ यामध्ये विनाकारण गोवला जाईल या भीतीने तिने गुन्ह्याची कबुली दिली. निधी ही सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मुख्याध्यापिका म्हणून काम करते. शंतनू देशमुख हा सुद्धा त्याच शाळेत शिक्षक म्हणून काम करत होता. या दरम्यान त्यांचं एकमेकांवरती प्रेम जडलं, ज्यातून त्यांनी लव्ह मॅरेज केलं. मात्र लग्नाच्या काही दिवसानंतरच शंतनूने दारू पिऊन निधीला त्रास द्यायला सुरुवात केली. काही महिन्यांपासून तर मोबाईलमध्ये असलेले अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी सुद्धा तो निधीला देत होता. यामुळे त्याच्याकडून होणारा त्रास निधीला असह्य झाला. शेवटी तिनं त्याचा काटा काढायचं ठरवलं आणि त्याच्यापासून आपली सुटका करून घेतली. यासाठी तिने पूर्ण विचार करून आणि शांत डोक्याने कट रचला. घटनेच्या दिवशी निधीने शंतनूला बनाना शेकमध्ये विष मिसळून प्यायला दिला. ते विष बनवण्याची प्रोसेस तिची बरीच आधीपासून सुरू होती.
त्यासाठी तिने मोबाईलवरती विष कसं बनवायचं असं सर्च केलं. पुढे गुगलने त्याची रेसिपी दिली. ती रेसिपी फॉलो करून तिनं त्यासाठी लागणारं सामान विकत आणलं. मिक्सरमध्ये टाकून त्याची पावडर तयार केली. ती पावडर बनाना शेकमध्ये टाकून तो शेक शंतनूला प्यायला दिला. त्यानंतर त्याचा जागीच मृत्यू झाला. पुढे शंतनूच्या मृत्यूनंतर तिने 3 विद्यार्थ्यांना रात्री 2:30 वाजता घरी बोलावलं. मृतदेह ब्लँकेट आणि साडीत गुंडाळून एका विद्यार्थ्याच्या बाईकवरती ठेवला. तो मृतदेह निधीने विद्यार्थ्याच्या मदतीने चौसाळा परिसरातील जंगलात नेऊन फेकून दिला. पण दुसऱ्या दिवशी घडलेली घटना उघड झाली तर प्रकरण अंगलट येईल या भीतीनं तिनं रात्री पुन्हा एकदा त्या विद्यार्थ्यांना बोलावून घेतलं. वाघापूर परिसरात असलेल्या पेट्रोल पंपावरून पेट्रोल विकत घेतलं आणि पुन्हा जंगल गाठलं. त्या ठिकाणी शंतनूच्या मृतदेहावरती पेट्रोल ओतून त्याचा तो मृतदेह जाळून टाकला. त्यामुळे ओळख पटणार नाही असा निधीचा भ्रम झालेला होता. पण तिला वाटतंय तसं झालंच नाही. ज्यावेळी 13 तारखेला शंतनूला निधीने ठार केलं त्यानंतर त्याच्या अचानक गायब होण्याचा भोभाटा होऊ नये यासाठी तिने एक शक्कल वापरली. त्याचा व्हॉट्सॲप नंबर वायफायच्या मदतीने स्वतःच्या मोबाईलमध्ये सुरू करून घेतला. त्या व्हॉट्सॲप अकाउंटवरून घटनेनंतर 4 दिवस लागोपाठ ती त्याच्या मित्रांसोबत आणि स्वतःच्या व्हॉट्सॲपवरती चॅटिंग करत होती. त्यामध्ये शंतनूच्या मेसेजवरती स्वतःच रिप्लाय सुद्धा करत होती. त्यामुळे शंतनू बेपत्ता झाला नसून तो कुठेतरी निघून गेला असल्याचा बनाव रचण्याचा तिने पुरेपूर प्रयत्न केला. पण ज्यावेळी शंतनूचा मृतदेह पोलिसांना सापडला त्यावेळी त्याच्या मित्रांची चौकशी केली तेव्हा गेल्या 4 दिवसांपासून शंतनू दिसलाच नाही असं त्याच्या बोलण्यातून पोलिसांना समजलं. शिवाय ज्या मित्रांबरोबर खुनाच्या आदल्या दिवशी शंतनू दारू प्यायला बसलेला होता त्या दिवसाचा व्हिडिओ त्या मित्रांकडे तसाच होता. सोबतच घटनास्थळावरती त्याच्या शर्टच्या कपड्याचे तुकडे आणि व्हिडिओतील शर्ट हा एकच असल्यानं तो शंतनूच असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलीस निधीच्या घरी गेले आणि तिला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. यात तिला ताब्यात घेतल्यानंतर हे मेसेज बंद झाले. त्यावरून पोलिसांना हा सगळा प्रकार लक्षात आला. पुढे पोलिसांनी निधीच्या भावाला सुद्धा चौकशीला बोलवलं. ज्यावेळी आपला भाऊ या सगळ्या प्रकारामध्ये गोवला जाईल या भीतीनं तिने गुन्ह्याची कबुली दिली. यात तिनं कबूल केलंय की आपणच शंतनूचा खून केलाय. यासाठी तिने बनाना शेकमध्ये विष मिसळलं आणि त्याला ठार केलं. सोबतच घरी शिकवणीसाठी येणाऱ्या शाळेतील 3 विद्यार्थ्यांना भावनिक साथ घातली. त्यांच्या मदतीने मृतदेहाची विल्हेवाट लावल्याचं सुद्धा आता निधीने कबूल केलेलं आहे. यासाठी तिने आधीच विद्यार्थ्यांची जवळीक सुद्धा वाढवलेली होती. त्यांच्या परिवारातील सदस्यांना सुद्धा तिने विश्वासात घेतलेलं होतं. मिशन UPSC 2030 नावाचा एक ग्रुप तयार करून या विद्यार्थ्यांच्या पालकांना आणखी जवळ केला.
फिजिकल फिटनेससाठी पहाटे 4 वाजता विद्यार्थ्यांना मैदानावरती बोलवायला सुरुवात केली. असंच घटनेच्या दिवशी सुद्धा तिने पहाटे 2:30 वाजता त्या 3 विद्यार्थ्यांना बोलावून घेतलं. त्यांना रिक्वेस्ट केली आणि नवऱ्याचा खून केल्याचं सांगत मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्यांच्याकडून मदत घेतली. शंतनू हा दारू पिण्यासाठी निधीकडे सतत पैसे मागायचा. यासाठी तो तिला मारझोड करायचा. त्यामुळे दारुड्या नवऱ्यापासून सुटका मिळवण्यासाठी तिनं थेट त्याचा काटा काढल्याची ही घटना आहे. ज्यावेळी निधीने पोलिसांसमोर तिच्या गुन्ह्याची कबुली दिली त्यावेळी ते ऐकून पोलीस सुद्धा काही काळ चक्रावले. सध्या निधी पोलिसांच्या ताब्यात आहे, तर मृतदेहाची विल्हेवाट लावणाऱ्या 3 बालकांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मंडळी, या घटनेवरून एक लक्षात येतं ते म्हणजे गुन्हेगार कितीही शातीर असला तरी एक ना एक दिवस तो पोलिसांच्या तावडीत सापडतोच सापडतो. बाकी निधीने तिच्या दारुड्या नवऱ्यापासून सुटका मिळवण्यासाठी त्याचा काटा काढला, यावरती तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.